तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ज्या सणाची आपण सर्वजण वाट पाहत होतो, महिब्याप्रेमी वाट पाहत होते, तो क्षण आज नक्की आला मित्रांनो. तर आज मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद महिब्या गुलालासाठी पात्र ठरला. तर नक्की महिब्या कितव्या क्रमांकाचा मानकरी ठरला, तसेच महिब्याचा गट क्रमांक कोणता, सेमी क्रमांक कोणता आणि फायनलमध्ये नक्की कितव्या क्रमांकाचा मानकरी ठरला, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज मायणी येथे भव्य सिद्धनाथ केसरी एक दुसरा एक बैल हे मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद महिब्या आज आपल्याला पळताना दिसला. तर मित्रांनो, आज महिब्याचा पायरा होता वादळ सोबत. तर महिब्या आणि वादळ आपल्याला गट क्रमांक पाच मध्ये पळताना दिस आणि या गटामध्ये मित्रांनो सुट्टा निकाल घेत महिब्या आणि वादळने गट पास केला आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक पाच मध्ये आपल्याला ही गाडी पळताना दिसली आणि ह्या देखील सेमीमध्ये मित्रांनो महिब्या आणि वादळने सुट्टा निकाल घेतला आणि फायनलसाठी पात्र ठरले. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका महिब्या तब्बल सहा ते सात महिन्यानंतर गुलालाचा मानकरी ठरला. आणि मित्रांनो, आज फायनलमध्ये सहावा आणि सातवा क्रमांक हा सामना देण्यात आला. त्यामुळे मित्रांनो तर मित्रांनो आज महिब्या आणि वादळ पाचव्या आणि सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तर तुम्हाला मित्रांनो आज महिब्याचा कमबॅक कसा वाटला, त्याचबरोबर महिब्याचा पळ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मायणी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला चिक्या आणि सर्जा दादा सरकार. तर मित्रांनो, तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.